माझ या जिल्ह्यातल्या भारतीय जनता पक्षाच्या जिल्ह्यातल्या पदाधिकाऱ्यांशी माझी चर्चा झाली होती आणि मी त्यांच्या सांगण्यावरून मी पक्षप्रवेश केला मी अजून कार्यकर्त्यांशी कुठल्याही प्रकारे संवाद साधलेला नाही कालपासून हे सगळं मी मीडियामध्ये बघतोय समाज माध्यमांमध्ये बघतोय आणि मलाच तो धक्का बसलेला आहे मी अजून कार्यकर्त्यांसमोर गेलेलो नाही मी माझ्या सध्या कुटुंबाला सांभाळायचा प्रयत्न करतोय कार्यकर्ते माझ्यासोबत आहेत कारण की मी त्यांच्या सोबत आहे मला विश्वास आहे कार्यकर्ते माझ्यासोबत राहतील या सर्व वरिष्ठ आपली काही झाली आहे माझी कोणाशी काही चर्चा झालेली नाही माहिती समोर अशी येते की आपली एका वरिष्ठ नेत्याची बैठक झाली त्यांनी आपल्याला जिल्हा परिषद अध्यक्षपदाचं आश्वासन दिलं होतं तसंच दोन हजार एकोणीस दिलं होतं त्यानंतर हा प्रवेश झाल्याचं सांगितलं माझ वरिष्ठ भारतीय जनता पक्षाच्या कुठल्याही वरिष्ठ नेत्याशी चर्चा या संदर्भात झालेली नाही अशा कुठलाही शब्द नाही मी काम करणारा कार्यकर्ता आहे सर्वसामान्यामध्ये जाऊन तळागाळामध्ये काम करणार आहे ते सत्तेच्या सोबत राहून त्या कामामध्ये लोकांपर्यंत पोचणं सार्वजनिक योजना लोकांपर्यंत पोहोचणं हा एवढाच स्वच्छ हेतू माझा होता की ज्या मोदी साहेबांच्या राज्य सरकारच्या ज्या चांगल्या योजना आहेत ते योजना घेऊन लोकांपर्यंत जावं लोकांच्या अडचणी दूर कराव्यात तेवढाच प्रामाणिक हेतू होता माझा सर प्रसार माध्यमांना फारशी चर्चा आहे या बाबतीत मला काहीच म्हणायचं नाही आता ज्या पक्षातून आपण इथे प्रवेश केला त्या पक्षाच्या किंवा इतर त्यांच्याशी काही तुमचा संपर्क झाला का त्यांनी काही नाही माझा कोणाशी काही संपर्क झालेला नाही जिल्हा परिषदेच्या काहीतरी ऑफिस टाकवलं भाजप आणि ते त्या पक्षातल्या विषय पक्षाच्या लोकांना ते आवडलेलं नाही नाही असं काही तुम्ही नवीन भाजपमध्ये प्रवेश केला आणि तुम्हाला लगेच जिल्हा परिषदेचे अध्यक्ष एका म्हणजे असं असं आवडलं नाही असं काहीच माझं बोलणं झालेलं नाही ज्यावेळेस पक्षेच्या कडून तुम्हाला स्थगिती देण्यात आली आहे ज्यांनी तुमचा पक्ष प्रवेश करून घेतला त्या पक्ष प्रवेशामध्ये स्वतः भारताचे खासदार उपस्थित जिल्हा अध्यक्षाच्या मार्फत हा पक्ष झालेला काय प्रतिक्रिया दिल्या नाही माझं अजून त्यांच्याशी कोणाशी बोलणं झालेलं नाही मी माझ्या कुटुंबासोबत आहे आम्ही सगळेच अत्यंत या धक्कादायक या सगळ्या परिस्थितीवरती मी अजून कोणाशीच बोललेलो नाही प्रवेश सांगितलं नाही ते मला माहित नाही दुसरं कोणाचं काय म्हणणं असेल त्याच्यावरती मी कसं कमेंट करणार आता पुढची काहीच नाही माझी रणनीती काहीच नाही माझं म्हणणं एवढंच आहे की त्या दुर्दैवी घटनेमध्ये मी साक्षीदार आहे आणि माझा एवढाच संबंध आहे की मी त्यांचा त्या निष्पाप साधूंचा जीव वाचवण्यासाठी पोलिसांच्या विनंतीवरनं गेलो आणि तेवढाच माझा त्या ते घटनेशी संबंध आहे परंतु मला त्या घटनेमध्ये आरोपी बनवण्याचं काम समाज माध्यमाने आणि माझं माझं जे वर्णन या पूर्ण समाजामध्ये केलं जातं ते अत्यंत धक्कादायक आहे आणि त्याचा खुलासा करण्यासाठी मी माझ भूमिका मांडण्यासाठी मी इथे मी सगळी ती माझं स्टेटमेंट ही सीआयडीच्या तपासाकडे दिलेलं आहे माझं स्टेटमेंट मी सगळं आपल्याकडे पोहोचवलेलं आहे मी पोलिसांच्या विनंतीवरनं त्या घटनास्थळी गेलो एकानुसार उपस्थित केलेला आहे या आहे मागणी केलेली मी देशातल्या कुठल्याही चौकशी एजन्सीच्या समोर जाऊन कोणतीही चौकशीला समोर जायला मी तयार आहे सीआयडी ने केली सीबीआयची चौकशी अजून दुसरी कुठली असेल मला काही हरकत नाही मी त्याच्या समोर जायला तयार आता विश्वेंद्र विश्व परिषद किंवा संघ किंवा इतर भाजप हे मी सगळ्यांना अतिशय हात जोडून आवाहन करेल की यामध्ये माझं कुटुंब प्रचंड वेदनेमध्ये आहे या प्रकरणाशी आणि माझा एक साक्षीदार म्हणून त्यांचा जीव वाचवण्यासाठी एक मानवतेच्या दृष्टिकोनातून मी तिथे गेलो एवढा माझा संबंध आहे आणि मी सगळ्यांना विनंती करेन की याचा वेगळा अर्थ काढून माझ्या कुटुंबाला मला बदनाम करण्यात येऊ नये एवढीच मी विनंती करतो आपण आताच सांगितलं की प्रसार माध्यम असतील किंवा इतर जे समाज माध्यम आहेत त्यांच्यावरती तुमची बदनामी झाली मात्र ही बदनामी असून जे आरोप जे आहेत ते भाजपचे होते ते प्रसार माध्यमांचे नव्हते ती त्याच बातम्या ज्या आहेत त्या प्रसारमाध्यमांवर आल्या मग त्याच भाजपमध्ये तुम्ही प्रवेश करणार आहे नाही नाही आरोप आणि आरोपी ह्याच्यामधला तो फरक आहे आणि त्याच्यामध्ये त्या काळामध्ये कुठले आरोप झाले आता कुठले त्याच्यात मी प्रवेश करतोय असं नाही सगळे चौकशी चौकशी पूर्ण झालेली आहे सीआयडी ने चौकशी केलेली आहे त्याच्यामध्ये चार्जशीट सुद्धा दाखल झाले त्याच्यामध्ये मी आरोपी असण्याचं कारणच नाही धन्यवाद